तर ती परिस्थिती झालेली नाही. आमचं म्हणणं तेच होतं की स्थळ पाहणी करा पहिलं, त्याच्यानंतर तुम्ही निर्णय द्या ना. परस्पर जिल्हास्तरीय समितीने आम्हाला अपात्र ठेवलं. आणि कायद्यात जो आदिवासी वन हक्क कायदा आहे दोन हजार सहाचा, सुधारित अधिनियम दोन हजार बारा, याच्यात कुठेच म्हटलेलं नाही ना की अपील तुम्ही विभागीय आयुक्ताकडे करा. ते राज माननीय राज्यपालांनी केलं, एक सुविधा आम्हाला दिली, पण ती का दिलेली आहे ते आम्हाला पण कळायला मार्ग नाही. आणि उद्या उठून आम्ही आयुक्ताकडे गेलो, तिथं अपील दा दाखल केलं, आमचा आमचा जो प्रश्न आहे तो मिटतो ना तिथं, आम्ही समाप्तच होतो ना.
यादी दे
त्यामुळे चूक आपण केलेली आहे, ती चूक आपण दुरुस्ती करावी की प्रत्यक्ष स्थळ पाहणी आणि जी पी एस मोजणी आणि जे पुरावे दिलेले आहेत, दोन हजार दोन हजार बाराचा कायदा आहे, त्याच्यानंतर दोन हजार सोळाचा जी आर आलेला आहे, त्याच्यानंतर दोन हजार तेवीस बावीसमध्ये जी आर आलेला आहे, अठरामध्ये जी आर आलेला आहे. त्या जी आरची आपल्या इथं अंमलबजावणी होताना दिसत नाही. दोन पुरावे कोणते कायद्यात स्पष्ट हां स्पष्ट म्हटलेलं नाही, दंड पावती विचारायची नाही, नक्कल विचारायची नाही, स्थळ पाहणी तिथं प्रत्यक्ष वास्तवात काय आहे.
आहे, मला माहिती आहे ते, मला सगळं मला माहिती आहे, सगळं सगळं मला माहिती आहे. आता फक्त अरे ऐकून घ्या ना, आता तुमचा मुद्दा आहे की फेर तपासणी करायची किंवा नाही करायला पाहिजे असं म्हणणं आहे तुमचं.
हां हां आमचं म्हणणं आहे की स्थळ पाहणी करा.
ते मी ते मी कलेक्टर मॅडमच्या कानावर टाकतो.
हो,
हां, आणि
प्रलंबित जेवढे दावे प्रलंबित आहेत साहेब, त्या
ते होणार होतं ना आपल्या इथं. हां
त्याच्यातले ही सुप्रीम कोर्टाची
तेवढ्यांचं
हम्म.
यादी आहे साहेब, आम्ही इथे पण दिली आहे. ही दोन हजार दोनला पात्र केलेले दावेदारांची यादी, ही पण सगळे रेकॉर्ड दिले आहे.
चालेल, मॅडम आता सोमवारी येतील.
तर
हां
सोमवारी मी नाही आहे, सोमवारी मी बाहेरगावी आहे, पण मॅडमना मी फोनवर बोलतो आणि सांगतो की बुवा हे लवकरात लवकर मीटिंग अरेंज करा, त्याच्यावर चर्चा करा आणि जे कायद्यामध्ये तरतुदी आहेत त्याप्रमाणे कारवाई करा.
हां हम्म. हां, ते आपल्या आपल्या जवळच धुळे जिल्हा साक्री तालुक्यामध्ये सुरू झाली, स्थळ पाहणी सुरू झालेली आहे आपल्या इथंच का नाही?
नाही नाही, कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्यानुसार लगेच हे निर्णय तुकडा पाडायचा, एवढं बोलतो मी.
हां बोल. हां, आणि दुसरं सर, ते मॅडम ये येपर्यंत आता फेर तपासणीच्या नावावर बारा अ फॉर्म भरण्याच्या नावावर नवापूर तालुक्यात गेल्या तीन ते चार वर्षापासून पाच काही फायलांच्या पाच वर्ष पण झालेलं आहे, त्या तलाठी चावडीमध्येच पडून राहिलेल्या आहेत.
हां.
ना ते प्रत्यक्ष जागेवर स्थळ पाहणी करत ना इकडे त्या फायली परत पाठवतात, काहीच नाही. त्या तलाठी चावडीमध्येच पडलेल्या आहेत. बोरजर म्हणून एक गाव आहे, त्या बोरजर गावातील वन हक्क दावेदारांच्या फायला अक्षरशः वरून पाय पाणी पडलं आणि उदी लागली, त्यामुळे सगळ्या फायल्या नष्ट झालेल्या होत्या.
हं.
आता त्यां त्यांनी जे ओरिजिनल पुरावे ते जडलेले होते ते पुरावे गेले ना त्याच्यात.
हं.
आता नवीन फायल्या तयार करून दिलेल्या त्या फायल्या पण तिथेच पडून आहेत. म्हणजे या अशा हलगर्जी.
नाही, पण मला एक सांगा, तलाठ्याकडे का गेल्या फायली त्या?
हां, इथून बारा अ फॉर्म भर भरण्यासाठी पुन्हा.
बारासाठी तलाठीकडे जातात ना सर.
ऐकून घ्या, अं, तुम्हाला दावा करायचा असेल तर तुम्हाला ग्रामस्तरीय वन हक्क समितीकडे करावा लागेल.
हां, नाही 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 ती सगळी प्रोसिजर झाली नाही सर. इथे आल्या फायल्या इथून पाठवल्या आहेत,
ते पुनर्पडताळणीसाठी गेले.
पुनर्पडताळणीसाठी.
पुनर्पडताळणीसाठी इथून पाठवलेल्या आहेत. प्रकाशला बोलून घ्या. प्रका
नाही, या हरकत नाही, हरकत नाही. दुसरं काम चालू आहे.
बारासाठी तलाठ्यामार्फतच ते पुरवलं जात असेल.
हां, इथून गेलेल्या आहेत त्या फायल्या.
इथून फेर तपासणी
हां.
हां, फेर तपासणीसाठी गेलेल्या आहेत.
त्याचा विषय बोलताय तुम्ही.
हां, त्याविषयी बोलतोय. तर त्या फायल्या तशाच पाच सहा चार पाच वर्ष झालेले आहेत, कलेक्टर चावडीमध्येच पडून राहिलेल्या आहेत. तर त्या फायल्याचं जो नुकसान झालं तर ती जबाबदारी कोण घेणार? अशाच फायल्या नवापूर तहसीलमध्ये पाठवल्या, कलेक्टरांकडे पाठवल्या, परत इकडे आल्याच नाही आणि त्यांच्याकडे पण त्या फायल्या नाही, गहाळ झालेल्या आहेत. आणि त्यांची जबाबदारी कोण घेणार आहे? आणि त्याचं पण अनेकदा निवेदनं दिले आहेत. मोर्चाच्या वेळेस पण आम्ही तक्रार केली होती की या गहाळ फायल्या कुठे गेलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथून ज्या फायल्या परत गेलेल्या आहेत त्या फायल्या का तुम्ही परत घेत? हे बाजूला आहे ना त्यांनी.
राजेशला बोलवा.
हो,
हो.